नांदेड जिल्ह्यात शिक्षकानं अल्पवयीन विद्यार्थिनीवर गुंगीचं औषध देऊन बलात्कार केल्याची घटना घडली आहे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील तामसा येथे ही घटना घडली आहे. नांदेड येथील पोलीस प्रशिक्षण केंद्र दाखवण्याचा बहाणा करत अल्पवयीन विद्यार्थिनीला स्वतःच्या चारचाकी वाहनातून नेत असताना तिला पाण्यातून गुंगीचं औषध दिलं आणि तिच्यावर बलात्कार केला. ही बाब कुणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी या शिक्षकानं दिली. तुझा बनवलेला व्हिडिओ व्हायरल करेल असं सांगून वारंवार विद्यार्थिनीवर बलात्कार केला. सदरील विद्यार्थिनी गरोदर राहिली असता तिचा गर्भपात देखील करण्यात आल्याची माहिती आहे. ही माहिती घरच्यांना समजल्यानंतर मुलीच्या फिर्यादीवरून आरोपी शिक्षक राजू सिंह चौहान याच्यावर पोस्को अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेच्या निषेधार्थ आज तामसा शहरातील व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठानं बंद ठेवत घटनेचा निषेध नोंदवला.